नमस्कार, मी अश्विनी निशांत गोटे पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. जर्सी सिटीमधल्या वॉशिंग्टन पार्कमध्ये मी म्हणजे तुम्हाला दाखवते की किती मोठं आहे ते लहान मुलांसाठी किंवा एकत्रच आहे ते. आता हे जसं की तुम्ही बघताय की बेसबॉलचं कोर्ट आहे, तिथे प्रॅक्टिस करू शकतो आणि खेळू पण शकतो. भरपूर मोठं मैदान आहे. एका साईडला असं पूर्ण लॉन आहे. फॅमिली फ्रेंड्स एकत्र येतात, बॉल खेळतात, बॅडमिंटन खेळतात, त्यांना आवडेल तसं. आणि ओपन जिम देखील आहे इथे आणि बऱ्यापैकी कार पार्किंगसुद्धा अवेलेबल असते. बऱ्याचदा इथं मोकळ्या ह्याच्यात काही इंडियन लोक येतात, ते क्रिकेट देखील खेळतात. शेड्स ठेवलेले असतात, लोक तिथे बसतात, वाचतात पुस्तकं किंवा निवांत गाद्या टाकतात त्या एअरवाल्या आणि झोपून जातात त्याच्यावर पुस्तकं वाचत. सायकल मुलांना खेळायला जागा असते, स्कूटर खेळायला जागा असते, स्केटिंग खेळायला जागा असते. तर असं बऱ्यापैकी मस्त मोठं आहे. पण पर्टिक्युलर फक्त लहान मुलांना खेळायचं असेल तर तुम्हाला अशा ह्या रोडवरनं थोडंसं पुढे जात एक स्टॉप येतो, तिथे छोटासा रस्ता आहे, तो रोड क्रॉस करायचा आहे जस्ट तुम्हाला. आणि रोड क्रॉस करून तुम्हाला पलीकडे लहान मुलांचा प्रॉपर लहान फक्त आणि फक्त लहान मुलांसाठी खेळायचा तिथे एरिया येऊन जात असतो, जिथे की वॉटर पार्क आहे आणि बाकीचं पण आहे. तो त्या एरियाच्या बाजूलाच चिटकून जो आहे तिथे खाली भरपूर मोठे मोठे बेंचेस टाकून ठेवलेले असतात, तर तिथे तुम्ही बसू शकता, पार्टी एन्जॉय करू शकता. आता सध्या समर चालू असल्याकारणाने इथे बाहेर फिल्म्सचे पोस्टर्स लावून ठेवलेले आहेत की संध्याकाळच्या टायमाला मूवी टाईम असणार आहे, की तो सगळ्याच ह्यांना ओपन थिएटर असतात तशा पद्धतीने. आणि इथे लोक तुम्हाला दिसत आहेत बसलेले आहेत. आणि एक चांगली गोष्ट की प्रत्येक ठिकाणी इथे लोकांकडे स्ट्रोलर असतात यूज करायला, त्याच्यामुळे एक रोड हा स्ट्रोलर घेऊन जाण्यासाठी असतोच असतो आणि दुसरा जो पाथ असतो तो पायऱ्यां थ्रू जायचा असतो. त्याच्यामुळे ते गोष्ट नेहमी चांगली असतेच सगळीकडे अवेलेबल. आणि दुसरं म्हणजे तुम्ही इथं आत एंट्री केल्यावर तुम्हाला दिसते की इथे खूप सारी मुलं खेळतायत मस्तपैकी समर असल्यामुळे. आणि ह्या वॉटर पार्कला घेऊन मी छोटासा व्हिडिओ केलेला आहे, तो पण अपलोड करतीच 1-2 दिवसातच. तर फक्त ते बघायचं असेल तर एका मिनिटात ते करून सांगितलेलं आहे. पण बाकी हा वाला डिटेल व्हिडिओ असा आहे जिथे मी पूर्ण तुम्हाला पार्क दाखवते की लहान मुलांचं कसं खेळायचं असतं. सो वॉटर पार्कला कनेक्टिंग हे असं आहे, तिथून आतून तुम्ही आत आला म्हणजे आलं एंटर केलं की तिथे तुम्हाला पाणी प्यायला देखील लहान मुलांसाठी सोय असते करून ठेवलेली. शिवाय वॉशरूम्स अवेलेबल असतात. अगदी स्वच्छच असतात अशातला भाग नाही आहे. कधी फार खूप पॉप्युलेशन असेल, खूप गर्दी करत लोक आले असेल तर ते थोडंसं अस्वच्छसुद्धा दिसतं. त्यामुळे अमेरिकेत आहे आणि ते टकाटक असणारच असं अजिबात नाही आहे. प्ले एरियामध्ये एक असा चौकोन स्क्वेअर दिलेला आहे जिथे सँड टाकून ठेवलेली आहे, जेणेकरून तुम्हाला सँड टॉयज आणून तिथे खेळायचं असेल तर तसंही तुम्ही करू शकता.
खूप सारे स्विंग आहेत खेळायला, त्याचप्रमाणे स्लाईड आणि वेगवेगळे जे काय असतात मुलांना फिजिकल ॲक्टिव्हिटीने खेळता येईल असे बरेचसे काही खेळ खेळायला आहेत. पलीकडचं तुम्हाला पार्क ज्या दाखवलं होतं जिथे बेसबॉल, ओपन जिम, परत बास्केटबॉल लोकं खेळतात आणि बरेच काही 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 खेळ असतात. तिथे पोलिसांचं अगदीच कधीतरी अधूनमधून फेरी असते, परंतु इथे मात्र ह्या पार्कला एस्पेशली जिथे लहान मुलंच आहे इथे मात्र एंट्रीला खूप सारे पोलीस अवेलेबल असतात. बऱ्याचदा गर्दी असेल, काही ओकेजन असेल तर, अदरवाईज एक ते दोन असतातच असतात तिथे, जे काही तुम्हाला आत अलाउड करत नाहीत. म्हणजे जर इन I mean की जर तुमच्यासोबत कोणतंही किड नसेल आणि तुम्ही फक्त म्हणलात आम्ही इथे फिरायला आलेलो आहोत, तर ते लोकं तुम्हाला आत अलाउड करत नाही. तुमच्यासोबत बेबी, तुमचं पाल्य पाहिजेच पाहिजे, तर ते तुम्हाला आतमध्ये अलाउड करतात. अदरवाईज it's not allowed की तुम्ही म्हणणार की मी वॉक करायला आलं. ते म्हणतात गेटच्या बाहेर जायचं आणि तिकडे काय असेल ते वॉक करायचं. जागोजागी डस्टबिन देखील ठेवलेले आहेत, जेणेकरून तुम्ही काही खायला प्यायला आणलं तर ट्रॅश त्याच्यामध्ये टाकू शकाल. अगदीच लहान मुलं जी छोटीशी असतात ना, अगदीच 2, 3, 5 वर्षाची वगैरे, तर त्या मुलांना आपण बघतोय की ते सेफ्टीवाले जे असतात म्हणजे स्विंग ते असतात, जेणेकरून मुलांचे म्हणजे चान्सेस खूप पडायचे कमी होऊन जातात, बऱ्यापैकी सेफ्टी राहते त्याच्यामुळे. आणि अगदी चिटुकले पिटुकले असतात त्यांच्यासाठी खेळायला तिकडे कॉर्नरला एक त्यांनी असंच पोलीसची गाडी म्हणून एक ठेवलेलं आहे, जिथे मुलं असे 2-3 जेमतेम पायऱ्या असतात, ते पायऱ्या चढायच्या, तिथे खेळायचं, स्टेअरिंगला गोल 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 फिरवायचं. परत पझल्स तिथे ठेवलेले असतात, काही छोटे मोठे पझल्स फाईन मोटर स्किल्सला घेऊन असतात, तर ते मुलांना कळावं त्यासाठी असतात. काही वाजवायसाठी ड्रम वगैरे असतात, काही थोडासा एरिया आहे जिथे म्युझिक इन्स्ट्रुमेंट्स असतात, ते तुम्ही ते ढडाम ढुडूम वगैरे वगैरे करत काही काही वाजवू शकतात. काही काही असे देखील स्विंग्स असतात. तर अशा प्रकारे मुलं भरपूर एन्जॉय करतात. समर असल्या कारणाने खूप मुलं येतात इथं अगदी खेळायला. सकाळी 8 पासून रात्री 8पर्यंत हे चालू असतं. तो अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून माझ्या अपकमिंग व्हिडिओचे नोटिफिकेशन्स मिळतील. आणि नवीन काहीतरी बघायला भेटलं असेल, माहिती कळाली असेल तर प्लीज लाईक करायला मात्र चिंगूटपणा करू नका. लाईक मात्र तुम्ही नक्की करा, थोडंसं मोटिवेशन भेटतं. तर असं हे अमेरिकेतले काही गार्डन आहेत जिथे तुम्हाला नवनवीन माहिती काहीतरी मिळत असेल. I hope so. Thank you so much for watching this video.